श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो. भविष्य, हस्तशास्त्र, कुंडलीशास्त्र, शिक्षण, लग्न, नोकरी, व्यवसाय, आर्थिक सौरशास्त्र, फेस रिडिंग, पेंडुलम, वास्तुशास्त्र यावरती आमचे तळे सर मार्गदर्शन करतील. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. श्री गुरुचरित्र पारायण करताना येणारे अनुभव आणि अनुभूती हे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात पहिलं म्हणजे मन पवित्र होण्याची प्रक्रिया सुरू होते. दोन, आपण अजून विनम्र, जास्त शांत, सहनशील आणि विरक्त होतो. तीन, मागण्याची इच्छा राहत नाही, फक्त शुद्ध आणि अमित गुरुभक्ती लाभावी असा भाव निर्माण होतो. चार, विनम्रता आणि पराकोटीची भक्ती असेल तर गुरुकृपा व्हायला वेळ लागत नाही याचा अनुभव येतोच. पाच, हे चरित्र वाचन आणि आपली उन्मत्त अवस्था अशीच राहावी, संपूच नये असं वाटतं. सहा, जगातलं कितीही अशक्य वाटणारं काम आपण करू शकतो. सात, असाध्य आजार बरा होऊ शकतो आणि वाईट परिस्थिती क्षणार्धात बदलू शकते असा आत्मविश्वास मनात निर्माण होतो. आठ, गुरु आपल्या पाठीशी ढाल होऊन आपलं सगळ्या वाईट शक्तींपासून रक्षण करतायत आणि ते कुणालाही आपल्या केसालाही धक्का लावू देणार नाहीत असं अभय मनाला वाटतं. नऊ, गुरूंच्या लीलेने व मन शुद्ध होण्याच्या प्रक्रियेमुळे प्रत्येक कथा व अध्याय वाचताना डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. दहा, न होणारी अडकून किंवा अर्धवट राहिलेली कामे पारायण सुरू करायचं ठरवलं की पूर्णत्वाला जायला लागतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.